नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी अन्न व नागरिक पुरवठा मंत्री dhananjay mundheंचा राजीनामा घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंडेंवर भ्रष्टाचाराचे होत असलेले चौफेर आरोप आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडशी असलेले संबंध यामधून त्यांची कोंडी झाली असून अधिवेशनात विरोधकही त्यांच्या राजीनाम्याची आक्रमक पवित्रा घेतल्याचे संकेत आहे. मुंडेंना मंत्रिपदावर कायम ठेवल्याने राज्यातील महायुती सरकारच्या प्रतिमेला रोजच ठेच लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार व त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाची विश्वसनीयता दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्याचमुळे मुंडेंचा राजीनामा घेऊन ढासळती प्रतिमा सावरण्याचा प्रयत्न सरकार व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातर्फे केला जाऊ शकतो. माझ्यावर सचिव घोट सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी नैतिकतेच्या मुद्द्यावरही राजीनामा दिला होता. आता राजीनाम्याचा निर्णय त्यांनी घ्यावा असं काही दिवसांपूर्वी नाशिक येथे सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याचा निर्णय dhananjay mundeंच्या कोर्टात टोटल होता. या पार्श्वभूमीवर मुंडे हे सरकारमध्ये एकाकी पडल्याचे चित्र दिसून आले. तसेच अजित पवार यांचे वक्तव्य म्हणजेच मुंडे यांच्यासाठी इशारा असल्याचं मानलं जातंय. गेल्या पंधरा दिवसात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष नाना पटोले यांच्या मुंडेंवर विविध कागदपत्रे पुराव्यानिष्ठ भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन मार्चपासून सुरू होत आहे. या अधिवेशनात विरोधक dhananjay mundeंच्या राजीनाम्यासाठी आक्रमक पवित्रा घेत असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.